नमस्कार शेतकरी बांधव, शेतकऱ्यांनो, सर्व शेतकरी बांधवांना स सर्वतः तर आज जे की शेतकरी दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आपण बघू शकतात की माझ्या मागे मी आमच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर शेतकरी आज आहे शेतकरी दिवस, फार्मर डे, म्हणजेच की जास्त तर काही याच्या संदर्भात आपल्याला माहिती नाही, परंतु आज कृषी म्हणजेच की शेतकऱ्यांचा शेतकरी दिवस आहे असं या दिवसाला संबोधितलं आहे. तर शेतकऱ्यांनो, अत्यंत महत्त्वाचा असं अपडेट आहे जे की आता कर्जमाफी संदर्भात आहे. शेतकऱ्यांनो, याच्यावरती आपण नवीन एक डेडिकेटेड व्हिडिओ पण घेऊन येणार आहोत. परंतु एक महत्त्वाचा असा अपडेट आहे, कालच्याच जे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनो बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजेच की आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आणि शेतकरी कर्जमुक्त आम्ही करणार, सरसकट सातबारा त्याचा कोरा करणार, आम्ही असं आश्वासन देतो आणि मागील ज्या काळात आम्ही जे आश्वासनं दिलेले होते त्याला आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार, असं देखील आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आता बोलत असताना सांगितलेले आहे विधान परिषदेमध्ये मित्रांनो, विधान भवनामध्ये. तर ही एक ख- शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. तर शेतकरी याच्यामध्ये काय काय प्रोसेस असणार आहे, कोणती योजना लागू करणार आहे, या संदर्भातील पूर्ण आपण माहिती पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु हे अत्यंत महत्त्वाचं असं नवीन एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. मी आत्ताच शासन निर्णय चेक केले कालचे काय काय शासन निर्णय जे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काल पारले पार पडले. शेतकऱ्यांनो, तुम्हाला सांगू शकतो की कालच्या बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्वतः जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही जे आश्वासनं प्रचारार्थ दिलेले होते ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार, शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण करणार, कोरा करणार, शेतकऱ्यांना कर्जमाफीच नाही बलकी पूर्णतः कर्जमुक्त आम्ही करणार असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे शेतकऱ्यांनो. तर याच्या संदर्भात आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जेवढे पण कर्जबाजारी थकीत शेतकरी त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे शेतकऱ्यांनो. आता कितव्या वर्षातून कितव्या वर्षापर्यंत थकबाकीत सर्व काही कर्ज माफ होणार आहे, रेग्युलर शेतकऱ्यांना काय भेटणार आहे या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्याकरता चॅनल मात्र आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी म्हणून एक महत्त्वाचा अपडेट होतं म्हणून सांगण्याचं काम मला मी केलं. बऱ्याच काही शेतकऱ्यांना मागील काही व्हिडिओमध्ये चुकीच्या कमेंट केल्या होत्या की तुम्ही चुकीची माहिती असं देतात तसे देतात, त्यांना सांगू शकतो शेतकऱ्यांना मुळीच हेतू आपला काहीच नसतो, फक्त थोडंफार क्लिक बॅट थंबनेलमध्ये होऊ शकतं, परंतु व्हिडिओमध्ये जी माहिती असते ती रिअल असते. तर मित्रांनो धन्यवाद, मिळूया काय नोट बनते. चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला पण लाईक एक आताच करून द्या. धन्यवाद.